नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Adv. Sachin Patil. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की भारतात होणाऱ्या प्रत्येक निवडणूक, भारतात होणारी जी प्रत्येक निवडणूक आहे ती नेमकं कोणता निवडणूक आयोग कोणती निवडणूक घेतं आणि संवैधानिक त्याला आधार कसा आहे, त्या संदर्भात आपण हे व्हिडिओ बनवलेला आहे. तर भारतीय संविधानाच्या भाग पंधरामध्ये जे निवडणुकासंदर्भात तरतूद आहे त्याच्यात तीनशे चोवीसमध्ये भारतीय निवडणूक आयोगाची विषयी तरतूद आहे. तर मग भारतीय निवडणूक आयोग नेमकं कुठल्या कुठल्या पदांसाठीच्या किंवा कशा कशाच्या निवडणुका घेते? तर मुळात म्हणजे भारतीय निवडणूक आयोग हे एक संवैधानिक संस्था असल्याने संसदेच्या आणि राज्य विधी विधानमंडळाच्या ज्याही निवडणुका होतात त्या भारतीय निवडणूक आयोग घेतं. म्हणजे राष्ट्रपतीची निवडणूकसुद्धा भारतीय निवडणूक आयोग घेतं, उपराष्ट्रपतीची निवडणूकसुद्धा भारतीय निवडणूक आयोग घेतं आणि ज्या लोकसभेच्या राज्यसभेच्या निवडणुका होतात त्यासुद्धा भारतीय निवडणूक आयोग घेत असतं. तसंच राज्य विधानमंडळाच्या विधानसभा विधान परिषद, ज्या राज्यात विधान परिषद आहेत त्यांच्यासुद्धा आणि सगळ्या राज्यांच्या विधानसभेच्या या सगळ्या निवडणुका भारतीय निवडणूक आयोग घेत असतं. त्यांना सगळं संवैधानिक अधिकार त्या तरतुदीन्वये मिळा मिळालेले आहेत. थोडक्यात म्हणजे त्यांना काही भारतीय निवडणूक आयोगाचे काही स्वातंत्र्य वै अधिकारसुद्धा आहेत. सध्या त्रिस्तरीय म्हणजे एक अध्यक्ष आणि दोन सदस्य अशा त्याची रचना आहे. तर सध्या ज्याही निवडणुका होतात तसेच निवडणुकाच घेणे व भारतातल्या राजकीय पक्षांना मान्यता किंवा भारतीय राजकीय पक्षांचे चिन्ह इत्यादी गोष्टी ठरवण्याचा सगळा अधिकार हा भारतीय निवडणूक आयोगाला असतो. आणि सांगितल्याप्रमाणे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद यांच्या ज्या सदस्य निवडीच्या निवडणुका होत्या त्या सगळ्या भारतीय निवडणूक आयोग घेत असते. तर मग आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतात ह्या नेमकं राज्य निवडणूक आयोग घेत असतं. मग याच्यात मुळात म्हणजे महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांना त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती अन्वये संवैधानिक अधिकार मिळाला. त्यानुसार भारतीय संविधानात अनु अनुसूची अकरा व बारा यांचा समावेश करून तिथंच त्यांना अकरामध्ये ग्रामीण भागातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तरतुदी आणि शहरी भागातल्या स्थानिक स्वराज्य संस्था या अनुसूची बारामध्ये करण्यात आ त्याचा उल्लेख करण्यात आला. आता मग आता राज्य निवडणूक आयोगाची जी स्थापना होते ती कलम दोनशे त्रेचाळीस क किंवा दोनशे त्रेचाळीस के याच्यानुसार राज्य निवडणूक आयोग घेत असतं निवडणुका. तर मग आत्ता महाराष्ट्रात एकोणीसशे चौऱ्याण्णव साली राज्य निवडणूक आयोगाची स्थापना झाली आणि त्यांचं काम असं की ज्याही स्थानिक स्वराज्य संस्था असत्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती, इकडे महानगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद, कटक मंडळ यांच्या सगळ्या ज्या निवडणुका होत्या हे राज्य निवडणूक आयोग घेत असतं. मुळात म्हणजे राज्य निवडणूक आयोग हे प्रत्येक राज्याचं वेगवेगळं असतं. त्याच्या त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या जबाबदाऱ्या निवडणुकासंदर्भात, निकालासंदर्भात ह्या राज्य निवडणूक आयोग पार पाडत असतं. तर आपण मुळात म्हणजे ह्या गोष्टी एक मतदार म्हणून आणि एक भारतीय नागरिक म्हणून जाणून घेणं हे खूप म्हणजे महत्त्वाचं ठरतं. कारण की आपल्याला दर पाच वर्षांनी ज्या निवडणुका होता हे नेमकं कोणती निवडणूक कोण घेतं आणि याच्यासाठी नेमकं त्यांची संविधानिक तरतूद कुठं आहे हे सुद्धा आपण एक सुज्ञ नागरिक म्हणून जाणून घेणं हे आपले कर्तव्य आहे. तर मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ही छोटीशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा उद्देश होता. मला ह्या मोहिमेसाठी सहकार्य म्हणून व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा या चॅनलला. धन्यवाद.